स्थानिक गुन्हे शाखा अकोलाकडून पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन हद्दीतील एका इसमाकडून दोन लाख पंचावन्न हजार पाचशे किमतीचा दहा किलो गांजा जप्त. आज दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा अकोला येथील पथकाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन अकोला हद्दीतील शास्त्रीनगर भागात एक इसम मोठ्या प्रमाणात गांजा विक्रीकरिता बाळगून आहे. अशा माहितीवरून रेड करून आरोपी नामे दिलशाद खान हसीब खान, वय तेहतीस वर्ष, राहणार ग्राम डोरिया, पोस्ट चन्नी, तालुका बायसी, जिल्हा पूर्णिया, राज्य बिहार, हल्ली मुक्काम घारुलता काळे मेमोरियल I M A हॉलचे समोर अकोला हा अंमली पदार्थ गांजा स्वतः जवळ बाळगताना मिळून आल्याने त्याच्याजवळून एकूण दहा किलो बावीस ग्रॅम गांजा किंमत अंदाजे दोन लाख पंचावन्न हजार पाचशे रुपयाचा जप्त करण्यात आला. त्यावरून आरोपीविरुद्ध एन डी.